हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ.
अपघात घडल्याची माहिती मिळताच केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे व आमदार संजय सावकारे यांनी काल काठमांडूकडे रवाना होत भारतीय राजदूत श्री नवीन श्रीवास्तव आणि नेपाळ परराष्ट्र व्यवहार मंत्रालय सहसचिव बिग्रू धुंगाना यांच्यासोबत पुढील कारवाईबाबत चर्चा करून अपघातग्रस्तांची रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. या दुर्दैवी घटनेमुळे जिल्ह्याभरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातात मृत झालेल्यांचा मृतदेह शनिवारी सायंकाळपर्यंत पोहोचणार असल्याचे.
लय डॉक्टर लय डॉक्टर संजू उभे काही सर्व एकदम ट्रीटमेंट सगळे डॉक्टर चांगले आहे.
थोडा वेळ लागेल, दोन तीन दिवस.
हां.
एकदा व्यवस्थित झालं तर मग तुम्हाला तिकडे आपण भारतात आपल्या गावी घेऊन जाऊ.
नाही नाही, आमच्या इथं सर्व बरोबर चाललं आता एक एक गाडी चाललं.
हा, तसं संजू भाऊ वगैरे बाकीचे लोक इथं आहेत, अनेक दिवस. हा, ते रोज तुम्हाला भेटायला वगैरे येतील. हं? काही लागलं तर तसं सांगा. काही त्रास जरी झाला तरी सांगा. हे आपले लोक इथं आहेत. चला, दादा पण इथेच थांबले.
आम्ही आहे इथे दोन चार दिवस. काय काय त्रास होतो मला सांगा.
हा का?
नहीं नहीं, प्लास्टिक वाला भी दिखा दीजिए. कार्डियो थोरेसिक दे सकते हैं, कार्डियो थोरेसिक दिखाना, ऐसी वाला छोड़ दीजिए, बट कार्डियो थोरेसिक ये दो दिखा दीजिए, एक रहता है. कोई बात नहीं, वही हो रहा है, तीन सौ किलोमीटर चलते हैं। यहाँ पे जितनी बार ये दे सकते हैं, आई सी यू वाला मैं मानता हूँ, आई सी यू नहीं जाने वो जाए, बाहर से देखिए, ठीक, तीनों देखिए.
काही वाटलं तर नाही कामाचं हे झालं टेन्शन नका घेऊ.
ठीक आहे, थोडंसं स्टेबल झालं ते झालं की मग.